सोलापूर शहरातील जश्न ईद मिलादुन नबी जुलूस कमिटीच्या वतीने यंदाच्या वर्षी पैगंबर जयंती उत्सवासाठी महत्वाचे निर्णय घेण्यात आला आहे या वर्षी पैगंबर जयंती पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी असून गणेश विसर्जन सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे शहरातील सामाजिक सालुखा आणि बंधुभाव कायम ठेवण्यासाठी ईद मिलादुन नबी जुलूस दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पारंपरिक मार्गावरून काढण्यात येणार आहे या जुलूस सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित सहभाग घेऊन उत्सव अत्यंत उत्साह आणि शांततेत साजरा करण्याचे ठरविण्यात आले आहे यासाठी पैगंबर जयंती उत्सव समितीची स्थापना करण्यात आली असून ती उत्सवाची सर्व तयारीची जबाबदारी पार पाडणार आहे जुलूस कमिटीने नागरिकांना सौहार्द शांतता आणि बंधुभाव जपून उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले आहे जश्ने इदे मिलाब्दुल्नबी जुलूस कमिटीच्या वतीने अं यावर्षीच्या पैगंबर जयंतीचा जुलूस रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विजापूर येथून काढण्याचा निर्णय झालेला आहे पाच तारखेला तशी पैगंबर जयंतीची तारीख डिक्लेअर झालेली आहे आणि सहा तारखेला गणेश विसर्जन असल्यामुळे मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी गणेश विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी जुलूस काढण्याचा निर्णय झालेला आहे यावर्षीची उत्सव समिती जाहीर करण्यात आलेली आहे उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आमचे यम राऊन मर्चंट्यांची उमर मर्चंटांची निवड झालेली आहे कार्याध्यक्ष म्हणून शकील मौलवी उपाध्यक्ष म्हणून समीर शेख पीर अहमद शेख शफीक रजबरे जनरल सेक्रेटरी म्हणून अक अखलाक दिना सेक्रेटरी म्हणून सईद नायकवाडी ताजुद्दीन हत्तुरे सलीम नदाफ कोशाध्यक्ष म्हणून इस्माइल मुन्ना शेख मिरवणूक प्रमुख कलीम तुळजापुरे राजू उंडेकरी सैफुद्दीन मनियार शोएब चौधरी सोहेल कुरेची तर सजावट प्रमुख म्हणून अशफाक बागवान राजू कुरेशी मुन्ना वटनकर तौसी बशीर शेख आणि सुलेमान चा मोकरा ही उत्सव समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि अतिशय हिंदू मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन अतिशय उत्साहाने आणि आनंदात या वर्षीची ईद मिलातून नक्की साजरी करण्यात येणार आहे कुठल्याही प्रकारचे डॉल्फी आणि गुलाल या ठिकाणी असू नये या पद्धतीच्या सूचना या जाहिरतीट मध्य तीन वर्षा अध्यक्ष बनाया गया है मुझे मैं सारे सोलापुर वासियों के ये आह्वान करता हूँ कि पंद्रह सो साल पूरे हुए हैं और इनशाला सब जने जोर और शोर से अच्छी तरह से जुलूस मनेंगे और जुलूस के अंदर जो है गुलाल और डॉल नहीं लगाते पहले से भी नहीं लगाते और इनशाला जो है ना इतमान से जुलूस निकलेगा सात तारीख को इतवार के दिन लगाते